नमस्कार, मी साटम, सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा प्रश्न असेल आज गोड काय, तर त्याचं उत्तर आहे ऋषीची भाजी. आता बघा, ऋषीची भाजी म्हणजे काय बऱ्याच महिलांना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो. जरा क्लोजअपमध्ये आहे ना, म्हणजे दाखवता येईल, कारण वाटी छोटी आहे त्यामुळे. तर बघा, हे अशी कंदमुळं असतात, अळू तर तुम्हाला माहिती असेल, त्यानंतर मका आहे, चणे आहेत आणि शेंगदाणे सुद्धा आहेत, खोबरं घातलंय आणि इंटरेस्टिंग अशी भाजी. ही भाजी आहे ना गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते त्यासाठी खास केली जाते. पहिले तर हरतालिका असते, ती गणरायाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी असते. त्या दिवशी महिला जवळपास 24 तासाचा उपवास पाळतात आणि तो गणरायाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर सोडला जातो. त्यानंतर प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस, त्याच्या दुसऱ्या दिवशी ही ऋषीपंचमी असते. वैदिक महत्व ह्या मागचं असं आहे, जे सप्तर्षी आहेत वैदिक धर्मातले आणि एकंदरीतच हिंदू सनातन धर्मातले, त्यांची आज पूजा केली जाते. त्याचबरोबर महिलांचा उपवास सुद्धा असतो. त्याचबरोबर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट ज्याला तसं सायंटिफिक किंवा मेडिकल महत्व सुद्धा आहे, ते म्हणजे तुम्हाला माहिती असेल मेन्स्ट्रुएशन सायकल महिलांची. तर एकंदरीत आपल्या सनातन धर्मामध्ये 3 दिवस महिलांना आराम करण्यासाठी काही बंधनं घातलेली असतात या मेन्स्ट्रुएशन सायकलच्या वेळेला. तर काही वेळेला काय होतं, पूजा अर्चेच्या वेळेला चुकून महिलांचा स्पर्श वगैरे होतो आणि त्याच्या बाबतीतले काही निर्बंध हिंदू सनातन धर्मामध्ये आहेत. तर एकंदरीत ह्या सर्व गोष्टींचं जे झालेलं चुकी किंवा पाप काही लोकांच्या मते, तर त्या सर्वाची परतफेड म्हणून ऋषीपंचमीचा उपवास केला जातो. हे वैदिक महत्व झालं. पण मला ह्याचं मेडिकल महत्व जास्त इंटरेस्टिंग वाटलं आणि ते पटलंय. पूर्वी काय व्हायचं, महिलांना खूप जास्त वेळ मिळायचा नाही, तर त्यावेळेला मग महिलांसाठी काय असलं पाहिजे, महिलांच्या शरीराची काळजी कशी घेतली पाहिजे, ह्या सर्व गोष्टींसाठी खूप जास्त काम केलेलं आहे. तुम्हाला आताच इंटरमिटंट फास्टिंग माहिती असेल 12 तासाचं, तर महिलांसाठी त्यावेळेला हे सर्व जे वेद लिहिणारे ऋषी होते त्यांनी इंटरमिटंट फास्टिंग ठेवलं होतं. ते म्हणजे कुठलं, तर हरतालिका. जवळपास 12 तास किंवा 12 तासापेक्षा जास्तचा उपवास असतो, त्यामध्ये महिला जवळपास काहीच खात नाहीत. त्यानंतर लगेचच त्यांच्यावर लोड येऊ नये आणि त्यांचं जे एकंदरीत पचनशक्ती असते ना त्याच्यावर हानी पोचू नये म्हणून ही ऋषीपंचमीची डिटॉक्स करणारी भाजी आहे. यामध्ये अनेक सत्व सुद्धा आहेत, जेणेकरून त्यांच्या ज्या बॉडीमधनं वेगवेगळ्या गोष्टी निघून जातात या मेन्स्ट्रुएशन सायकलच्या वेळेला, त्या परत एकदा रिचार्ज व्हाव्या आणि काही चुकीच्या गोष्टी त्यांच्या शरीरामध्ये आलेल्या असतील तर त्याही निघून जाव्या म्हणून डिटॉक्स करणारी ही भाजी असं मला वाटतं. बाकी या असं कोकणाच्या माहोलमध्ये ही भाजी खाणं म्हणजे अमृताहुनी गोड गोष्ट आहे. बाकी जपून गोड खा, पण हा व्हिडिओ सर्वत्र पसरवून गोडवा मात्र पसरवायला बिलकुल विसरू नका. आणि हर हर महादेव.